विट्यातील देशव्यापी महामेळाव्यास देशभरातील गलाई बांधवांचा ऐतिहासिक प्रतिसाद. नॅशनल गोल्ड अँड सिल्व्हर असोसिएशन देणार संघटना विस्तारावर भर. दिनांक एकोणतीस आणि तीस मे रोजी विट्यात देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांच्या आयोजित केलेल्या देशव्यापी भव्य महामेळाव्यास देशभरातून सुमारे सहा हजार तीनशेहून अधिक गलाई बांधवांनी उपस्थिती लावून ऐतिहासिक प्रतिसाद दिला. मुंबई, दिल्लीसारख्या मेट्रो शहरांपेक्षा विट्यात झालेल्या महामेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात विखुरलेल्या मराठी गलाई बांधवांची एकजुटीची ताकद दिसली. यापुढच्या काळात नव्या ऊर्जेसह सर्वांनी एकत्र येण्याचं बळ दिले. आपले सोने व चांदी शुद्धीकरणाची परंपरा जिवंत ठेवत पुढील पिढीसाठी हे क्षेत्र अधिक समृद्ध करण्याचा निर्धार आम्ही केला आहे. गलाई बांधवांच्या पाठीशी संघटना ताकदीनं राहील. आगामी काळात आम्ही संघटना विस्तारावर भर दिला जाणार असून संपूर्ण देशभरात गलाई बांधवांना संघटित करण्यासाठी राज्यनिहाय संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करू, असं प्रतिपादन National Gold and Silver Refiners and Jewellers असोसिएशनचे राष्ट्रीय निमंत्रक सतीश साळुंखे, अध्यक्ष गणपतराव पुदाले, उपाध्यक्ष प्रकाश पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी शिवप्रताप मल्टीस्टेटचे कार्यकारी संचालक ॲडव्होकेट विठ्ठलराव साळुंखे उपस्थित होते.
सगळीकडे चर्चेचा विषय होऊन जातो आणि मागच्या पाच सहा दिवसात आम्ही तेच सारखं जिथे जिथं जातो लोक तेच म्हणतात. गावात गेलो, लग्नात गेलो किंवा रस्त्यावर चालताना सुद्धा लोक म्हणतात, अहो तुम्ही फार मोठं काम केलं आहे, हे अगोदर करायला पाहिजे होतं. अगोदर म्हणजे दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी. पण जेव्हा दादांनी ह्या उद्देशाने हे जे सगळं समावेश केलं होतं लोकांना एकत्रित करू, आमचं जे मागच्या एक दहा वर्षात लोकांना एकत्रित करण्याचा जो टाईम आम्ही जो घालवला होता तो आता कुठंतरी आम्ही तो थांबवलेला आहे. कुठंतरी आम्हाला त्याच्यातनं पुढं जायची एक पायरी भेटलेली आहे. आणि सर्वजण जे आमच्या का कार्यक्रमाला जे मान्यवर आले होते त्यांनी एकच आपल्या सर्वांना सांगून गेले की तुम्ही संघटना जेव्हा उभं करता तेव्हा तिथं बेस स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग पाहिजे, तुमचं इन्फ्रास्ट्रक्चर स्ट्रॉंग पाहिजे आणि तुमचे मुद्दे क्लिअर पाहिजे. मुद्दे क्लिअर नसल्यानं आमच्या बरेच लोकांची अवस्था विस्कळीत झालेली आहे. आणि मला तर वाटतंय हा एक फर्स्ट स्टेपिंग स्टोन आहे आणि याच्यातून आपल्याला खूप पुढं एक मार्ग शोधायचा आहे. आणि मला वाटतंय आम्ही पुढच्या वर्षी इथेच विट्यातच सहा हजार तीनशे ह्या वर्षी जर आले असतील तर पुढच्या वर्षी दहा ते बारा हजार लोक तरी एकत्रित आणायचा प्रयत्न करू. आणि आपण सर्वांनी आम्हाला खूप खूप सा साथ दिली. सगळीकडे तुमचा प्रचार मोठा झाला. आमच्या अपेक्षापेक्षा तुम्ही पूर्ण मला वाटतं डिस्ट्रिक्टच नव्हे, ऑल ओव्हर आता स्टेटमध्ये ही चर्चा झाली, आता ऑल ओव्हर इंडिया चाललेली आहे. Because ज्या ज्या लोकांनी आमचे रिस्पॉन्सेस घेतलेले आहेत त्यांना वाटायला लागलं की आम्ही काहीतरी करू शकतो. आज आम्ही एक पॉवर फोर्स झालेलो आहे ह्या भागात, आपल्या ह्या राज्यात, की विट्यासारख्या छोट्या गावात जे एक्झिबिशनवाल्याला ॲड्रेससुद्धा माहीत नव्हता, आज आपण एका ग्लोबल मॅपवर येऊ शकतो. एवढंच मी सांगतो आणि माझे दोन शब्द. नमस्कार.
शेठ साळुंके दादा यांच्या माध्यमातून ही नॅशनल गोल्ड सिल्वर असोसिएशन स्थापन करण्यात आलं. तर त्यांना आपण त्या उद्देशानं सर्व लोकांनी त्यावेळी आम्ही सर्वांनी मिळून ना की आपण दादा पुढं झालं पाहिजे, त्याशिवाय ही संघटना उभा राहणार नाही, अशा पद्धतीनं आपण त्यांना सांगून त्यांना पुढं केलं आणि दादानी त्यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था आपण चालू केली. तर ही संस्था चालू होत असताना काय झालं की आपणाला ही चौदा पंधरा वर्ष संघटनेला एकत्र करायला गेले. हे विषय म्हणजे फार महत्त्वाचा का असा आहे की मला नेते मंडळींनी बऱ्याच वेळी विचारले आपली संघटना किती लोकांची आहे, काय आहे. पण मी त्यांना सांगितलं तुमचा मतदारसंघ तुम्हाला एक वेळ गोळा करता येत नाही, एकत्र करायचं म्हटलं किती त्रास होतो तुम्हाला माहीत आहे. आम्ही तर सगळ्या भारतातले लोक गोळा करणार आहोत आणि ते आम्ही संघटित करणार आहोत आणि ते सगळ्या भारतात असल्यामुळं इथं येऊन संख्या दाखवणं त्या अवघड होतं आहे आम्हाला, पण आम्ही सक्सेस होऊ यामध्ये की बाबा आठ दहा वर्ष आम्हाला जातील, पण आम्ही बऱ्यापैकी लोकांना एकत्रीकरण करून आपल्या समस्या मांडू त्यांच्यासमोर. तर अशा पद्धतीनं आत्ता आबांनी सांगितलं त्याप्रमाणे दादांना आम्हाला जवळजवळ काहीतरी एक चौदा वर्ष गेली यामध्ये लोक एकत्र आणण्यासाठी आणि मगच हा मेळावा घेण्यात आला. तर ज्यांनी झाड लावलं आणि ज्यांचा एक उद्देश होता की गलाई बांधवाचं कल्याण झालं पाहिजे ह्या उद्देशानं हा प्लॅटफॉर्म स्थापन केला. आमचा कुठंतरी एक प्लॅटफॉर्म असल्याशिवाय आमचा कोण ऐकलं गेलं जाणार नाही, आपला नेता कोण ऐकला जाणार नाही, कोणीही पक्ष आपल्याशी पाठीशी उभा राहणार वैयक्तिकदृष्ट्या, म्हणून ही संघटना स्थापन झाली. त्या माध्यमातून आपण हा परवाचा घेतलेला एकोणतीस तीसचा कार्यक्रम, तर देशातले लोक जवळजवळ सहा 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 हजार तीनशे म्हणजे सहा हजारच्या पुढं लोक आपले आले आणि आपली समस्या त्यांच्या पुढं मांडली, म्हणजे आपली ताकद आपण थोडक्यात दाखवून दिली. आत्ता आबांनी सांगितले त्याप्रमाणे ही संघटना आता पुढल्या वर्षी असू द्या आपण मोठ्या संख्येनं एक दहा बारा हजार लोक उपस्थित राहतील आणि याचा फायदा घेतील. तर मेळाव्याचा मेनच उद्देश असा होता की आत्ता जे आपण व्यवसाय करतोय शंभर वर्षापासून तिची बदललेली परिस्थिती वेगळी आहे. आज मोठ्या मोठ्या शोरूमवाल्यांनी त्यांच्या स्वतः गाळाच्या भट्ट्या आणल्या किंवा ते आता एक्सचेंज करून टाकतात कुठं मोठ्या ह्याच्यामध्ये. बारक्यांचं काय, ह्या बारक्यांच्यासाठी हा मेळावा बोलवला होता. मध्यम आणि बारके लोक आहेत त्यांच्यासाठी जे शंभर दोनशे किलो पकवते त्याचा आम्हाला काय संबंध नाही फारसा. तर अशा पद्धतीने ह्या लोकांचं रक्षण हे आमचं मुख्य भूमिका आहे यामधली. त्यासाठी आम्ही ही लोकं बोलवली होती आणि आपण ते ठामपणे मांडवलं मांडले. पूर्वी आपण गलाई बांधव म्हणतो, आता मायक्रोमध्ये आपण बसलो, बरोबर आहे का? तर मायक्रोमध्ये आपले गलाई बांधव हा शब्द कसा होता की कुठल्या पुढाऱ्यानं ऐकला ते गलाई बांधव म्हटलं की त्याला काय वाटतं, हे कसे गा गलाई बांधव आहे, कुठला आहे, काय आहे, विषय काय त्याचा. तर मायक्रोमध्ये आपण बसतोय.
आज आपण त्यांच्यापुढे मांडण्या बऱ्याचशा मांडल्या, पोलीस केस संबंधित असतील त्याच्यामध्ये काय सुधारणा होईल किंवा आम्हाला पण हक्काचं कुठंतरी एक.
तीस जी स्टेट आहेत का नाही, प्रत्येक स्टेटचा एक एक प्रेसिडेंट पुढच्या ज्या वेळेला वर्षी जी मिटिंग होईल त्यावेळेला जवळजवळ आमची संख्या आज दहा बारा हजारपेक्षा नाही, आम्ही म्हणतो जवळजवळ पंधरा हजारापर्यंत ही संख्या जाईल अशी आमचं आता इथून पुढं वाटचाल आहे. त्या वाटचालीमुळं आम्ही आता काय पुढं येणाऱ्या सगळ्या गोष्टीला लोकाला कसं सामोरं जायचं, पोलीस स्टेशनच्या जसं चार शाखराचा मधापासून उशीर चाललेला आहे ना, तर प्रत्येक ज्या वेळेला आमचं असोसिएशन बनल, ज्या ज्या ठिकाणी आमचं स्टेटला असोसिएशन बनल, आणि पोलीस केसचा असा प्रॉब्लेम राहतोय ज्या ज्या वेळेला जर एखाद्या दुकानात, आता जो कालचं उदाहरण झालं की बाबा आंध्र प्रदेशमधला गुंटूरचा माणूस आला, त्याला उचलून नेला आणि धरून त्याला आला आणि त्याला काही कंटाळा वाटला किंवा त्याच्यावर अपमान वाटला, काहीतरी झाला आणि त्याने आत्महत्या केली. ही गोष्ट तशी होऊ शकत नाही, ती कधी होऊ शकत नाही. ज्या वेळेला समजा एखाद्या मार्केटमध्ये कमीत कमी वीस पंचवीस तीस लोक आमच्याकडे गलेवाले बाले असतात किंवा मायक्रो बिझनेस करणारे असतात, एखाद्याच्या जर दुकानात जर एखाद्या पोलीसची गाडी आली किंवा पोलीस ऑफिसर जर आले तर आजूबाजूच्या जर चार दोन पाच लोकांनी दहा लोकांनी जर येऊन नुसतं पुढं उभं राहिलं नुसतं पुढं उभं राहिलं तर पोलीस तिथं अर्ध त्यांचं मनोबल घटलेलं असतं की बाबा ह्यांच्यावर कशी कारवाई करायची, इथं जास्त संख्या दिसते, यांच्यावर काय करायचं. तर मी सगळ्या बांधवांना आमचं असं एक विनंती करतो, ज्या ज्या वेळेला अशा ज्या काय केसेस येतील त्यावेळेला जिथल्या तिथल्या ज्या त्या गावात येईल त्या गावातल्या सगळ्या गलाई बांधवांनी त्याला सपोर्ट करून त्याच्या पाठीशी जर उभं राहिलं तर इतक्या मोठ्या पद्धतीनं असं काय म्हणजे आत्महत्यापर्यंत पोचणं हे पोचणं हे सगळ्या गोष्टी होत नाहीत. तर माझी अशी सगळ्या पूर्ण भारतभर असणाऱ्या भारतातल्या जेवढ्या स्टेट असणाऱ्या सगळे जे मोठे काम करतात त्या लोकांना अशी विनंती राहील किंवा सगळ्या जिल्ह्यातल्या <clears throat> लोकांना अशी विनंती राहील, कुठल्याही प्रकारचे उद्याल संकट ज्या ज्या वेळेला येईल, पोलीसचं संकट असते, आणखी लोकल जे काय तिथं कधी कधी असते बघा, मी लोकल कसं होतं, गणेश चंदा काय गणेश मंडळ बसताना आमच्या लोकांची गणेश मंडळ असताना सुद्धा तिथले लोक स्थानिक लोक सुद्धा बसले गणेश मंडळात बसलेले असतात, पण ते लोक काही दाब देऊन वगैरे जास्त दादागिरी करून तू पन्नास हजार दे, तू पंचवीस हजार दे, अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडून घेतलं जातं. पण ह्याच्यावर सुद्धा आम्ही सगळ्या लोकांना मी बऱ्याच वेळेला मार्गदर्शन करतो, तुम्ही संघटित व्हा, संघटित झाले तुम्ही मला पत्र मी तिथल्या जो कोण असेल एस पीला किंवा आय जीला मी बाबा आमच्या लोकांना असा असा त्रास देत आहे, हा त्रास झाला नाही पाहिजे असं आम्ही बऱ्याच वेळेला सांगतो. पण आपल्या लोकांची थोडीशी असं की एकत्र न येणं, एकमेकाला सपोर्ट न करणं हे जे आमचं दुर्दैव आहे. तर असं आजपासून माझी विनंती राहील तुमच्या माध्यमातून, सगळ्या मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही जास्तीत जास्त संघटित राहाल, एकत्र येऊन तुम्ही काम कराल तर सगळ्याच गोष्टीवर तुम्हाला फायदा होईल. त्यातल्या त्यात जसं आप्पा बोललं की बाबा आम्हाला पूर्ण बिझनेस आम्ही इतक्या कॉम्पिटिशनमध्ये इतक्या कॉम्पिटिशन खालच्या थराला नेलेला आहे, जर तुम्ही संघटित होऊन आला तर प्रत्येक मार्केटमध्ये आपापल्या असोसिएशनच्या मार्फतून बाबा नाही आम्हाला वीस पॉईंट तीस पॉईंटच व्यापाऱ्यांनी दिलं पाहिजे, तर तीस पॉईंटवरच आम्ही काम करणार, अशी आपली एकता झाली तर ते ऑटोमॅटिक देतात.
तर ह्या पद्धतीने ही सगळे संघटित होऊन त्याने असं काम करायला पाहिजे, ही विनंती राहील माझी. दुसरी गोष्ट आणखीन एक अशी होते की प्रत्येक भागात ज्या लोकांना मी बऱ्याचशा लोकांना मी मीटिंगमध्ये सुद्धा बोलवतो, स्वतः मी मोठा आहे आणि बाकीच्याला कोणाला काय विचारायचे का नाही, ही एका माणसाच्या गैरसमज आहे. तो दूर करून आपण जी बाहेर सगळ्या ठिकाणी गेलेलो आहे, तुम्ही आपण महाराष्ट्रात मोठा आहे का, महाराष्ट्रात तुम्ही जागीरदार पाटील होता तर काय असाल, पण ज्या भागात गाव सोडून ज्या वेळेला जातोय तिथं त्यावेळेला आपण सगळे एक आहोत. आपण सगळे पैसे कमवायसाठी आलेलो आहे, पोट भरायसाठी आलेलो आहे, ही भावना लक्षात ठेवून आपण सगळे एकत्र येऊन एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे. ही अशी भावना सगळ्यांनी ठेवून घेतली तर चा खूप चांगले. आज आमच्या तेलंगणा माध्यमातून मी जवळजवळ आमची संघटना खूप चांगली असताना आमची इतक्यापर्यंत लक्ष असते की कोणाचा मुलगा चांगला शिकतोय, कोणाची मुलगी चांगली शिकते. ज्यावेळेला दहावीची बारावीची मार्क्स त्यांची आम्ही डिटेक्ट करतो सगळ्यांची, किंवा एका जागेला गोळा करतो, बाबा हे तुझा मुलगा चांगला आहे तर त्याला आपण मेडिकलला पाठवूया, किंवा त्याच्यापेक्षा जरा कमजोर आहे तर आपण बाबा इंजिनिअरिंगला पाठवूया. असं आम्ही तिथं मार्केटिंग करून मुलांचं शिक्षणात खूप मोठं आम्ही योगदान देतो. असं सगळ्या ठिकाणी आपण एकत्र आल्यामुळे ह्या गोष्टी होतात. तर मी म्हणतो सगळ्यांना आपण जोपर्यंत एकत्र येत नाही, एकत्र राहत नाही, तोपर्यंत मग आपण मुलांचं भलं करू शकत नाही, आपल्या स्वतःचा बिझनेस मोठा करू शकत नाही. एकमेकाचा संपर्क आला तर विचाराची देवाणघेवाण होते. मग आपण एकत्र आलो तरच ती विचाराची देवाणघेवाण होते. आणि मग आपल्याला बिझनेसमध्ये आणखीन काय बाबा प्रकाश पाटलानं काय काय बिझनेस केलाय, मग त्यातलं काय आपण मदत घेऊन आपण त्यांच्यासारखं काय वाढवू शकतो का, हे सुद्धा असं होतं. पण हे लोकांना थोडंसं मी म्हणलं तसं की मी अहमपणा किंवा तो स्वतःला मी मोठा समजणं हे बाजूला ठेवून ज्यावेळेला हे लोक आपण एकत्र येऊ त्यावेळेला संघटना मोठी होईल आणि प्रत्येक संघटनेची जी संघटना होईल यांनी नॅशनल गोल्ड अँड सिल्वर रिफायनरी जोडून त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या आपल्याला अडचणी येत आहेत, पुढं भविष्यात अडचणी येणार आहेत. आता आपण सांगितले की जे आज सगळे मोठे मोठे लोक जे गाळत आहेत, जे कॉर्पोरेटर लोकांनी स्वतः मशीन आणले आहेत, हे आणले आहेत, तर त्याला बी आय एसने स्वतः त्यांनीच परवानगी दिली. तर आम्ही आता बी आय एसला ते आमच्या माध्यमातून जे वेळेला आमची कमिटी बनत्या त्यावेळेला मग पृथ्वीराज बाबांच्याकडे जाणार आहे, ती कमिटी जाणार आहे, किंवा ज्या मंत्र्यांनी आम्हाला जे आश्वासन दिले आहे ते त्यांच्याबद्दल पोचून त्यांचे जे काही पॉईंट आमचे पॉईंट फाइंड आउट करून ह्या फाइंड आउटमध्ये बी आय एसला किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटचे त्या माध्यमातून बाबा ह्या लोकांना तुम्ही डायरेक्ट ज्वेलरीचा बिझनेस करतोय त्यालाच तुम्ही रिफायनरीचं पण लायसन्स देताय, त्यालाच तुम्ही तुम्ही हॉलमार्किंगचं लायसन्स देताय, आणि मग बाकीच्याने काय करायचं? तर त्याच्याबद्दल थोडंसं ज्यावेळेला चर्चा करता करत असताना मग आबाच्या माध्यमातून त्या कमिटीबद्दल हे सुद्धा पोचवायचा प्रयत्न आम्ही करू आणि जास्तीत जास्त संघटना मजबूत करून पुढच्या ज्या वेळेला बी काम आपली ही दर वर्षाला जी मेळावा घ्यायचा आहे आणि मेळाव्याला वेळेला ज्या वेळेला मशिनरीवाल्यांनी जे के एन सीच्या लोकांनी आम्हाला खूप चांगला सपोर्ट केला होता, त्याच्यानंतर आपल्या भागातल्या जे काही होलसेल ज्वेलर्सवाल्यांनी बी चांगला सपोर्ट केला होता. तर ह्या वेळेला जरी दहा वीस दुकानं आले असतील तर पुढ तीस एक दुकानं आली सगळे, तर पुढच्या वेळेला हे पन्नासच्या साठ सत्तरच्या वर जातील का.
तीस.
तर मी नेहमी
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.